मोदी आवास घरकुल योजनेत मोठे बदल, महत्त्वाचा बदल पहा कोणकोणते बदल झालेत. राज्य शासनाने मोदी आवास घरकुल योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा जी आर निर्गमित केला आहे. या जी आरमुळे योजनेची अंमलबजावणी करत असताना मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र होण्यास मदत होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून ओबीसी विभक्त विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये वेळोवेळी काही अम आमूलाग्र बदल करण्यात आलेले आहेत, परंतु योजनेच्या अंतर्गत दे देण्यात आलेल्या अटी शर्तीमुळे काही लाभार्थ्यांना पात्र होण्यासाठी अडचणी येत होत्या. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून योजनेच्या अंतर्गत काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. Modi awas yojana घरकुल राबवत असताना आवास प्लस योजनेमधील प्रत्यक्ष यादीमध्ये नाव असलेले लाभार्थी आवास प्लस प्रणालीद्वारे नोंद झालेले परंतु स्वयंचलित प्रणालीद्वारे रिजेक्ट झालेले लाभार्थी आणि जिल्हा निवड समितीने निवडलेले लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत पात्र ठेवण्यात आले होते. परंतु आता या नव्या जी आरनुसार राज्यातील ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेत निवड करण्यात आलेले पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. या जी आरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांसाठी दिलासादायक असा बदल करण्यात आलेला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीच्या अटी शर्ती अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसच्या जी आर जी आरच्या अनुसारच असणार आहेत आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत. राज्यातील ग्रामीण भागातील इतर मागास प्रवर्ग विभक विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांना Modi awas yojana अंतर्गत घरकुल योजनेचा लाभ देण्यास शासन मान्यता देत आहे. यामुळे वर्गातील लाभार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीच्या अटी शर्ती अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसच्या जी आरनुसारच असणार आहेत. यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. हे जे नोंद लाभार्थ्यांनी घ्यायची आहे.